खामगाव शहरात खुनी थरार, तीन महिलांवर जीवघेणा हल्ला, एका महिलेचा मृत्यू. खुनी आरोपीला पोलिसांनी केली अटक. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका युवकाने तीन महिलांवर प्राणघातक हल्ला चढवला, ज्यात एक महिलेचा मृत्यू झाला आहे, तर दोन गंभीर जखमी झाल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा हल्ला जुन्या वादातून झाला आहे. आरोपी आणि पीडित महिला यांच्यात काही दिवसापासून वाद सुरू होता. रात्रीच्या सुमारास हा वाद विकोपाला गेला आणि आरोपीने कोयत्याने महिलांवर हल्ला केला. या हल्ल्यात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर इतर दोघी गंभीर जखमी झाल्या आहेत. जखमी महिलांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र फिरवत आरोपीला 5 तासाच्या आत अटक केली आहे.